हाय, हॅलो, नमस्कार, मी विद्या, तुमचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर पितृपक्ष चालू आहे, त्या अनुषंगानेच आज आपण सेवा बघणार आहोत. ती कुठली ते बघूया. तर हा पितृपक्ष चालू आहे, प्रत्येकाच्या घरी श्राद्ध वगैरे असतं. तर ज्यांचे सासू सासरे असतील तर ते त्यांची सेवा ते करत असतात, तोपर्यंत आपल्याला अधिकार नसतो. जोपर्यंत आपली सासू सासरे करत असतात तोपर्यंत आपण करत नाही. पण आपण अशा कुठल्या सेवा करू शकतो की त्याचा आपल्याला फायदा होईल, तर ते आहे बाह्य शांती सुक्त म्हणजे पितृस्तोत्र किंवा पितृसूक्त. तर हे केल्याने आपल्याला खूप फायदा होतो. तर आज आपण अशी सेवा बघणार आहोत की जे कोणी म्हणजे पूर्वज आपले गेलेले आहेत किंवा आपले सासू सासरे करतायत, तर ताई आम्हाला चालेल का ही सेवा करायला? तर हो चालेल, कारण जे श्राद्ध आहे ते आपले सासू सासऱ्यांनाच घालायचा अधिकार आहे. जोपर्यंत ते घालतात तोपर्यंत आपण घालू शकत नाही. पण आपण अशी कुठली सेवा करू शकतो की त्याच्याने आपल्याला फायदा होईल, कारण त्यांनी जरी घातलं तर ते श्राद्ध घालत असणार, त्याच्यासोबत आपल्याला असं काही सेवा करायची, हे वाचन करायचं की त्याने आपले पित्र संतुष्ट होऊन <coughs> आपल्याला दैनंदिन जीवनात ज्या काही अडचणी येतात त्या अडचणी जातील आणि आपले प्रगती होईल, आपल्याला जे काही अपयश येतं त्याच्यामध्ये यश येईल. त्याच्यासाठी आपण हे सूक्त वाचायचंय. तर याची पद्धत कुठली किंवा हे कधी वाचायचं, किती वाजता वाचायचं आणि कुठल्या दिशेला तोंड करून वाचायचं, हे सगळं सविस्तर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, थोडा मोठा झाला तरी चालेल, कारण की ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तर तुम्ही ही माहिती घेतली, हे अशा पद्धतीने सेवा केली तर तुमचे पितृ संतुष्ट होतात. आणि देवांच्या आधी पितरांना अधिकार असतो बघा. कधीही आपण म्हणजे एक वेळ तुम्ही देवपूजा नाही केली तरी चालतं, पण pitranchi seva करणं अनिवार्य आहे. तर ती सेवा चुकवू नका आणि त्याचा तुम्हाला कसा फायदा होईल ते पण सांगते आणि काय काय फायदा होईल ते पण सांगते. तर सगळ्यात आधी कुठलं स्तोत्र वाचायचंय, तर पितृसूक्तचा पाठ करायचा आहे आपल्याला. पाठ म्हणजे एक स्तोत्र आहे, जास्त मोठं नाहीये. तर हे तुम्हाला कुठं भेटेल, तर हे दिंडोरी प्रणित हे जे पुस्तक आहे <coughs> याच्यात मिळेल, नाहीतर तुम्ही गुगलवर सर्च करू शकता, त्याच्यात सुद्धा मिळेल. आणि हे सूक्ताचं पान नंबर सांगते मी तुम्हाला, 171 ते 172 हे पान नंबर आहे, त्याच्यावर हे सूक्त आहे, हे वाचन करायचं. बरं, हे वाचन कसं करायचं, तर हे वाचन सकाळी आपली आंघोळ झाल्यानंतर आपण कुठेही शिवायचं नाही, कुठेही नाही, डायरेक्ट हे सूक्त वाचन करण्यासाठी बसायचं. जी कुठली तुम्ही जागा ठरवली असेल ती, ते वाचण्यासाठी किंवा ते वाचण्या अगोदर <coughs> आपल्या पित्रांना म्हणजेच आपल्या पूर्वजांचे फोटो जर तुम्ही घरात लावले असतील तर त्यांना नमस्कार करायचा, नाही तर दक्षिण दिशेकडे उभं राहून आधी नमस्कार करायचा आणि मग हे स्तोत्र वाचण्यासाठी, हे सूक्त वाचण्यासाठी दक्षिणेकडे तोंड करून बसायचं. ते वाचण्यासाठी आसन पण स्पेशल घ्यायचं, म्हणजे जे आपण देवपूजेला आसन वापरतो ते वापरायचं नाही, कारण हे पित्रांचं आहे. तर हे आसन आपण स्पेशल करायचं, ते वाचायचं. वाचून झाल्यानंतर ते आसन आधी जागेवर ठेवायचं. अशा ठिकाणी ठेवायचं की तिथं आपलाही दिवसभर हात लागू नये किंवा आपल्या घरातील लहान मुलांचाही हात लागू नये, अशा ठिकाणी ठेवायचं. ते वाईट असतं म्हणून नाही, पण आपण त्याच्यावर पित्रांची सेवा केलेली असते आणि आपला संसार हा आपण सांसारिक असतो, आपला संसार म्हणजे भरलेलं घर असतं, त्यामुळे आपण असं सारखं हात लावायचा नसतो. सकाळी वाचन झालं, तो विषय तिथंच संपला, डायरेक्ट दुसऱ्या दिवशी त्या आसनाला आपण हात लावायचा आहे. आणि हे वाचून झाल्यानंतर तुम्ही आसन ठेवल्यानंतर आधी हातपाय तोंड धुवायचे, चूळ भरायची आणि मगच देवपूजा करायची किंवा घराच्या बाहेर पडायचं किंवा तुमचे जे काही काम असतील ते त्यानंतर करायचे. पण वाचून झाल्यानंतर हातपाय धुणं गरजेचंच आहे, त्याच्याशिवाय घरात इतरत्र कुठंही फिरायचं नाही. सरळ वाचून झालं की बाथरूम मध्ये जाऊन हातपाय धुवायचे. हे वाचल्यामुळे तुमची इतकी प्रगती होईल ना, तुम्ही विचार पण करणार नाही. आणि तुम्ही हे स्तोत्र कायम वाचू शकतात, पण जर तुम्हाला कायम शक्य नसेल तर तुम्ही हे पितृपक्षात तरी वाचावं असं मला वाटतं, कारण की खूप अडचणी येतात, प्रत्येकालाच अडचणी येतात. असं काही नाही की याला अडचणी, फक्त अडचणीचे प्रकार वेगवेगळे असतात, पण अडचणी ही आयुष्यात प्रत्येकाला आहे. आणि ज्याचे पितृ संतुष्ट असतील तर त्याला अडचण अजिबात येत नाही. जर तुम्ही हे वाचलं तर तुम्हाला गृह सौख्य नांदतं, घरात शांतता राहते आणि तुमच्या कामात, प्रत्येक कामात तुम्हाला यश आल्याशिवाय राहत नाही. दुसरं असं की हे वाचून आपण जर तुम्ही ही सेवा ज्या दिवशी कराल, तुम्ही अनुभव घ्या, म्हणजे स्वतः अनुभव घेतल्यावरच खऱ्या गोष्टी लक्षात येतात. हे तुम्ही ज्या दिवशी सेवा करणार, वाचून झालं, तुमचा हातपाय तोंड झालं, तुम्ही नित्य कामामध्ये आपलं वेगळं असाल, त्यानंतर आपण जेव्हा बाहेर पडतो, कुठल्याही कामासाठी जातो, तर तुम्हाला त्या कामात हमखास यश मिळतं. असं हे इतकं सुंदर असं स्तोत्र आहे. आणि किती 5 मिनिटं पण लागत नाही, समजा आपण 5 मिनिटं धरूया, पण 5 मिनिटामुळे तुमची इतकी मोठी सेवा होणार आहे आणि त्याच्याने आपले पितरांना सद्गती मिळते. ते म्हणजे पुढच्या गतीला जातात. जर ते पुढच्या गतीला गेले तर ते आपल्याला कशाला त्रास देतील. आपल्याला जर कोणी सांगितलं की तुम्हाला पितृदोष आहे तर आपल्याला लगेच वाटतं अरे बापरे पित्रृदोष आहे. त्यात एवढं वाईट वाटण्यासारखं नाहीये.
पितर कोण आहेत? ते आपलेच आजी आजोबा, आपल्यातच राहून गेलेले माणसं असतात. फक्त ते आता पितृलोकात गेलेले असतात आणि त्यांना जर त्रास होत असेल म्हणून ते आपल्याला त्रास देतात. त्यामुळे जर आपण त्यांना अशा पद्धतीने सेवा केली, त्यांना असं वाचन केल्यामुळे सद्गती मिळाली, तर ते का आपल्याला त्रास देतील? पण त्यांना त्रास होतो. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे कसं आहे ना की पित्रांना ह्या सेवेमुळे खरंच सद्गती मिळते. आणि जे कोणी श्राद्ध घालत नसतील तर त्यांनी काय करायचंय, अमावस्येला प्रत्येकाला श्राद्ध घालायला चालतं, प्रत्येकाने घास ठेवू शकतो. म्हणजे आपल्या तिथीला आपले सासू सासरे ठेवू देत, त्यांना पितृ श्राद्ध जे करायचं ते करू देत. तुम्ही अमावस्येला तरी ठेवा. अमावस्येला जरी ठेवलं तर ते आपले सगळे नातेवाईक त्या दिवशी म्हणजे धर्तीवर पृथ्वी जवळ आलेले असतात. त्यामुळे आपण त्यांना ते ठेवल्यामुळे त्यांना सद्गती मिळते आणि ते भरभरून आशीर्वाद देतात. तर तुम्ही हे स्तोत्र वाचून बघा, तुम्हाला स्वतःला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. मी आमच्या केंद्रात खूप जणांना सांगितलं, त्यातील बऱ्याच जणांना एवढा अनुभव आला ना, त्या म्हणायला लागल्या, ताई आमची काही झालं तरी ही सेवा अजिबात चुकत नाही. आम्ही ही सेवा करायला लागल्यापासून आमचे सगळे नोकरीचे प्रश्न, मुलांचे प्रश्न, लग्नाचे प्रश्न सगळे मार्गी लागायला लागलेत. हळूहळू, एकदम तुम्ही 15 दिवस वाचाल आणि लगेच येशील असं होत नाही. पण तुम्हाला सुरुवातीला तुम्ही जेव्हा पितृपक्षात वाचाल तेव्हा तुमच्या घरात शांतता वाटेल, तुमच्या कामात यश आल्यासारखं वाटेल. तसंच मग तुम्ही नेहमी वाचत राहणार तर तुमचे एक एक कामं होत राहणार. अशी ही पित्रांची सेवा आहे. खूप छोटीशी आहे पण त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. तुम्ही वाचून बघा, प्रयत्न करून बघा, काही जास्त अवघड नाहीये आणि त्याचा तुम्हाला फायदा पण होईल. आजची ही सेवा तुम्हाला कशी वाटली? आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.